मित्रांनो, घरामधला झाडू आपण कुठे कसा ठेवतो यावर खूप गोष्टी अवलंबून असतात. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, आपल्या घरामध्ये काही मुख्य आणि प्रमुख गोष्टी असतात. त्यातलीच एक वस्तू, त्यातलीच एक गोष्ट म्हणजे आपल्या घरात असलेला झाडू. हा झाडू फक्त केर कचरा काढण्यासाठी नाही, तर घरातली नकारात्मकता, अलक्ष्मी, वाईट शक्ती सुद्धा आपल्या घरातून बाहेर काढतो. आपण हिंदू धर्मामध्ये आपल्या घरातला केर असू द्या, कचरा असू द्या, याला आपण नकारात्मकतेचे प्रतीक मानतो, अलक्ष्मीचे प्रतीक मानतो. आणि ज्या घरामध्ये सकाळी उठल्यानंतर झाडू मारली जाते, झाडू लावला जातो, केर कचरा बाहेर काढला जातो, असं मानलं जातं की त्या घरातून अलक्ष्मी, नकारात्मकता, वाईट शक्ती घरातून बाहेर निघून जाते. म्हणून झाडूचे खूप जास्त महत्त्व असते. दिवाळीच्या दिवशी सुद्धा झाडूचे पूजन हे महत्त्वाचे मानले जाते. झाडूला लक्ष्मी मानले जाते, कारण ती अलक्ष्मीला बाहेर काढते. झाडू आणल्यावर तिचे पूजन सुद्धा केले जाते आणि मग झाडू वापरायला घेतला जातो. झाडूला पाय लावायचे नाही, झाडू कुठे ठेवायचा, कसा ठेवायचा याबद्दल अनेको गोष्टी वास्तुशास्त्रात, हिंदू धर्मात सांगितल्या गेलेल्या आहेत. त्याबद्दलच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, घरामधला झाडू आपण कुठे कसा ठेवतो यावर खूप गोष्टी अवलंबून असतात. आपल्या घरामध्ये आपण झाडू हा ईशान्य कोपऱ्यात न ठेवता तो पश्चिम किंवा दक्षिण भागात ठेवावा, पश्चिम दिशेला किंवा मग दक्षिण दिशेला ठेवावा. आणि झाडू ठेवताना तो असा ठेवावा की बाहेरून आलेल्या पाहुण्यांना सहज दृष्टीस झाडू पडू नये, म्हणजे झाडू कोणाला दिसायला नाही पाहिजे. झाडू आडवा ठेवला तर अतिउत्तम असते. झाडू कधीही उभा ठेवायचा नसतो. आणि सूर्यास्तानंतर संध्याकाळी कधीही झाडू लावू नये, झाडू मारू नये, कारण यावेळेस लक्ष्मी घरात येते, देवपूजेचा वेळ असतो. म्हणून झाडू मारायचे असेल तर 4-5 वाजता झाडू संध्याकाळी मारायची, पण संध्याकाळ झाल्यानंतर 6-7 वाजता देवपूजेच्या वेळेस झाडू लावू नये. झाडू उलटा ठेवला तर घरात वाद विवाद वाढण्याची शक्यता असते. जुना झाडू टाकायचा असेल तर तो शनिवारी टाकावा आणि नवीन झाडू आणायचा असेल तर तो गुरुवारी किंवा शुक्रवारी लक्ष्मीच्या वारी आणावा. अशा प्रकारे आपण झाडू वापरला तर घरामध्ये पैसा येणे आणि टिकणे यासाठी आपल्याला निश्चित मदत होऊ शकते. तर मित्रांनो, नक्की तुम्हीही तुमच्या घरातल्या झाडू संबंधित या गोष्टींचे पालन करा. श्री स्वामी समर्थ.